भारतीय जनता पार्टीचे माणिकपूर वार्डसाठी एक कार्यालयाचं ओपनिंग झालेलं आहे आणि उद्घाटन करण्यासाठी माननीय विवेक भाऊ पंडित, राज्य मंत्रिपदाचे दर्-, दर्जाचे आदिवासी विकास आढावा बैठकीचे अध्यक्ष हे देखील आज आलेले आहेत. आपण आता त्यांना विचारूया, आज उद्घाटन करण्यासाठी वसईतील नवघर माणिकपूर ह्या भागामध्ये आमच्या माहितीनुसार फर्स्ट टाइम भाऊ आलेले आहेत, तर भाऊला विचारूया हे कोणतं प्रेम आहे. अ, भाऊ नमस्कार. भाऊ, आज तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कोलासो साहेबांचं उद्-, ऑफिसचं उद्घाटन करण्यासाठी तुम्ही आलेले आहात.
नमस्कार.
तुमचं त्यांचं वेगळं प्रेम दिसतंय, काय ह्याबद्दल बोलू शकाल?
तुम्ही म्हणाला ते खरं आहे की भारतीय जनता पक्षाच्या कोण कार्यालयाच्या उद्घाटनाला किंवा कार्यालयामध्ये मी उत्तम कुमारांच्या कार्यालयामध्ये अनेकदा गेलेलो आहे, पण उद्घाटनाला आज पहिल्यांदा आलो. आणि मॅथ्यू कोलॅसो हे भारतीय जनता पक्षामध्ये गेले सहा सात वर्ष काम करतायत आणि नवघर माणिकपूर शहरामध्ये काम करतायत. या शहरातले अनेक जण, ज्यामध्ये आज उपस्थित असलेल्यांपैकी माननीय दत्ता नर यांचा समावेश आहे की जे त्याला काँग्रेसचं काम करत होते, ते मॅथ्यू अशा अनेक जणांनी दोन हजार अठराला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मी पक्षात नव्हतो, पण मी यांना पक्षात जाण्यासाठी एक माध्यम होतो आणि दोन हजार अठराची पोटनिवडणूक होती. आज या ठिकाणी माननीय भानुशाली सर आहेत, ते नवघरचे सरपंच होते. हा एक वेगळा योग आहे की नवघर माणिकपूर शहरामध्ये मॅथ्यू कोलॅसोचं भारतीय जनता पक्षाचं कार्यालय सुरू होत आहे. याला वेगळे अनेक संदर्भ आहेत आणि शहर बदलतं आहे, म्हणजे शहर बदललेलंच आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्येच शहराने ते बदलल्याचा सूर दिलेला आहे. शहर अजून बदलतं आहे आणि अजूनही हे शहर बदलेल. देशाचं एकात्मतेचं रूप या नवघर माणिकपूर शहरामध्ये आहे. निरनिराळ्या जाती धर्माचे, निरनिराळ्या पक्षाचे, पंथांचे, प्रांताचे लोक, भाषेचे लोक या श शहरामध्ये राहतात आणि त्याची जी विविधता आहे ती भारतीय जनता पक्षाच्या या कार्यालयातून अधिक वृद्धिंगत होईल, वाढेल आणि एक छोटा भारत इथून दिसेल, सुरक्षित भारत या ठिकाणाहून दिसेल अशी अपेक्षा मला आहे. मी मॅथ्यू आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपले आमदार वसईच्या सुद्धा आज इथे आहेत. मला आनंद आहे की सर्वांनी मिळून त्यांनी एकत्रितपणे वसईला पुढे नेण्याचं ठरवलेलं आहे.
आणि खूप चांगली वसई व्हावी असं माझं स्वप्न होतं. माझा लढण्यात जास्त काळ गेला, तिला लढण्यापेक्षा वसईच्या विकासाकरता वेळ जास्त मिळावा अशी माझी अपेक्षा आहे की ज्यामुळे या शहराला चांगलं रूप येईल. मी पुन्हा एकदा मॅथ्यूला आणि स्नेहाला सुद्धा, आमदाराला सुद्धा आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्व सदस्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
तुम्ही आताच बोलले तुमचा लढण्यात वेळ जास्त गेला, परंतु तुमच्या मनातील जे स्वप्न होते, तुमच्या ज्या अपेक्षा होत्या त्या आता कुठेतरी पूर्ण होतील असं तुम्हाला वाटते का?
निश्चित होतील असं मला वाटतं, कारण वसईबद्दल वसई मतदारसंघ हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगळा मतदारसंघ आहे. इथे पश्चिम किनारा आहे, सुंदर हरितपट्टा आहे, इथे तो ग्रामीण भाग आहे, स्थानिकांचा भाग आहे, निरनिराळ्या भूमिपुत्रांच्या जाती त्या ठिकाणी वास्तव्याला आहेत, निरनिराळ्या धर्माच्या लोक त्या ठिकाणी आहेत. शहर नवघर माणिकपूर शहर हे हे मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं भारताचं छोटं रूप आहे. वसई सर्वात जुनी नगरपालिका आहे, शंभर वर्षापूर्वी जास्त त्याला इतिहास आहे. आणि वसईचा पूर्व भाग हा आदिवासी भाग आहे, म्हणजे डोंगर आहे, शहर आहे आणि बंदर आहे, असा हा विविधतेने नटलेला मतदारसंघ आहे. इथले प्रश्न अनेक आहेत. मला आनंद आहे की आता ती पाण्याच्या निचऱ्याबद्दल काम करते. त्यामुळे पाण्याचा निचरा आणि प्यायला पाणी, पाण्याचे दोन भाग महत्त्वाचे आहेत, जे या संपूर्ण मतदारसंघाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यावर जरी सोनूकडून या काळामध्ये काम झालं, महत्त्वाचं काम झालं आणि त्याची सुरुवात त्यांनी केली आहे, तर शासन सुदैवाने मी असताना शासन आमच्या बाजूने नव्हतं. तिच्यासाठी शासन, राज्याचं शासन, देशाचं शासन, वातावरण आता कदाचित वसई विरारचं शासन हे त्यांच्या बाजूने येईल.
संपूर्ण वातावरण
त्यामुळे माझीच नाही तर मी माझी स्वप्न कोणाची होती तर या वसईतल्या सामान्य नागरिकाचं स्वप्न हे माझं होतं, माझं वेगळं स्वप्न नव्हतं. त्यांचं जे स्वप्न होतं तेच माझं होतं. तर ते स्वप्न साकार करण्याची संधी ही तिला मिळाली. आणि नेहमी पुढची पिढी जी आहे ती आपल्या खांद्यावर असते, त्यामुळे त्याला अधिक पुढचं कळेल, त्यामुळे त्या ती संधी तिला मिळाली आहे. आणि त्यामुळे वसई विरारच्या नागरिकांना चांगला चांगलं भविष्य आहे असं याच्याबद्दल माझ्या मनात काही शंका नाही. तिने सुरुवात केलेली आहे की ती फक्त वसई विरारच्या जनतेने तिला निवडून दिलं आहे, पण ती महाराष्ट्राची सुद्धा आमदार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातले प्रश्नसुद्धा वसईच्या आमदारांनी घ्यावेत असा वसईच्या आमदारांचा इतिहास आहे. म्हणजे आपल्याकडे वर्टी सरांपासूनचा आहे, मधला काळी आपण सोडून देऊ, पण वसईचा इतिहास चांगला आहे आणि त्याचा फायदा तिला होईल आणि वसईच्या नागरिकांना खूप चांगला दिलासा मिळू शकेल.
आता तुम्ही जे बोलले की देशात सरकार आहे, राज्यात सरकार आहे, तर आणि वसईचं सरकार देखील येईल, म्हणजे आजचं हे ऑफिसचं उद्घाटन हे कुठेतरी असं सांकेतिक रूपात सांगते का की आता काही दिवसातच इलेक्शन डिक्लेअर होतील, असं कुठे समोर दिसते का?
मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, म्हणजे होतो मी, पण गेल्या आठ एक वर्ष तरी मी राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, पण निवडणुकीमध्ये मात्र मी सक्रिय असतो. प्रत्येक राजकीय पक्षाने निवडणूक रोज उद्या येणार आहे असं गृहीत धरूनच काम करावं लागतं. त्यामुळे निवडणूक तर इथली बहुप्रलंबित आहे, बराच काळ झाला, आज होणार आज होणार, ती केव्हाही होईल, पण ती जेव्हा केव्हा होईल त्यावेळेला राजकीय पक्ष तयारीत असला पाहिजे. आणि भारतीय जनता पक्ष मला असं वाटतं की नेहमीच तयारीत असतात ते, त्यामुळे ते या या निमित्ताने निवडणुकीच्या निमित्ताने केलं असं मला वाटत नाही, पण राजकीय पक्षाचं काम म्हणून निवडणुका हा महत्त्वाचा भाग आणि समाज बांधणी हा दुसरा भाग म्हणून मी निव त्या निवडणुकीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आणि समाज बांधणीला सुद्धा शुभेच्छा देतो.
तर आपण बघितलं, विवेकभाऊ पंडित यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टी ही नेहमी इलेक्शनला रेडी असते आणि कधी इलेक्शन होईल त्यासाठी ते सज्ज असणार. परंतु त्यांच्या मनातील त्यांनी एक वाक्य बोलले की माझ्या ज्या मनात माझे जे वसईचं स्वप्न होतं, माझे जे काम करायचं बाकी राहिलेलं ते काम आज त्यांच्याद्वारे सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते सर्व वसईचा जे काही योग्य रीतीने विकास झाला पाहिजे तो विकास करण्याचा प्रयत्न होईल असं दिसतं. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार.